सोलापुरात काल भीषण अपघात झाला होता. या अपघातात एका कॉलेज तरुणीला आपला जीव गमवावा लागला. भरधाव कारने पाठीमागून धडक दिल्यामुळे रिक्षातील भाग्यश्री कांबळे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला होता. दरम्यान पुन्हा एकदा सोलापुरातून अपघाताची बातमी समोर येत आहे. बाईकवरून जात असताना दोन मित्रांचा भीषण अपघात झालाय. बाईक आणि ट्रॉलीची जोरदार धडक झाल्याने यातील एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर एक तरुण गंभीर जखमी झाला. त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहेत. मिळालेल्या अधिक माहितीनुसार दोन्ही तरुण हे बार्शीचे असून ते उस्मानाबाद येथून बार्शीला येत होते. दरम्यान तांदूळवाडीजवळ ट्रॉलीच्या धडकेत एका मित्राचा मृत्यू झाला, तर दुसरा जखमी झाला. या अपघातात मृत्यू पावलेल्या मित्राचे नाव अमीर मुबारक सय्यद, वय अठ्ठावीस वर्षे असून तो ख्वाजानगर बार्शी येथे राहत होता. जखमी झालेल्या मित्राचे नाव सोहेल शकील खान, वय वीस वर्षे असून तो आदर्शनगर नागणे प्लॉट बार्शी येथे राहत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमीर आणि सोहेल हे दोघेही काल सायंकाळी साडेसात वाजता बार्शी येथून उस्मानाबादला काही कामानिमित्ताने गेले होते. तेथे काम करून ते आज पहाटे पाच वाजता उस्मानाबादहून बार्शीकडे निघाले होते. आज सकाळी सव्वा सहा वाजता ते तांदूळवाडीजवळ आले असता रस्त्याच्या मध्यभागी उसाने भरलेल्या दोन ट्रॉल्या आणि ट्रॅक्टर थांबले होते. ट्रॉलीच्या पाठीमागील बाजूस कोणतेही दिवे किंवा लाल चिन्ह लावलेले नव्हते. परिणामी अमीरकडून ट्रॉलीला जोराची धडक बसली. या अपघातात अमीर गंभीर जखमी झाला, तर सोहेल बाईकवरून रस्त्यावर पडला. दरम्यान दोन्ही मित्रांना तातडीने पांगरी ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच अमीरचा मृत्यू झाला.